आज घटस्फोटाची कोर्टातली पहिली तारीख होती. पूनमचा घर खर्च खूप मुश्किलीने भागत होता, त्यामुळे ती शक्य होईल तिथे काटकसर करत होती. त्यामुळे ती चालतच कोर्टात लवकर आली आणि बाहेर येऊन बसली. तिने साधी जुनी साडी नेसली होती, कुठला मेकअप नाही आणि त्यामुळे चेहऱ्यावर फ्रेशपणा नव्हता. ती उदासपणे कोर्ट उघडायची वाट बघत बसली होती. तिला खूप जोरात भूक लागली होती, त्यामुळे तिने जवळच असलेल्या टपरीवर जाऊन चहा आणि बिस्किट घेऊन खाऊ लागली. काही वेळाने मोहनसुद्धा आला. त्याच्यासोबत त्याची आई, भाऊ आणि बहीणसुद्धा होती. मोहन स्वतःच्या आलिशान कारमधून आला होता. त्याने पूनमला बघितलं पण न बघितल्यासारखं करून पुढे गेला. मोहन आणि पूनम गेली दोन वर्षे विभक्त राहत होती. पूनम अनाथ होती. लहानपणीच तिचे आईवडील एका अपघातात तिला कायमचे सोडून गेले. तिच्या चुलता आणि चुलतीने तिला लहानाची मोठी केली होती. पूनम आणि मोहन दोघे एकाच कॉलेजमध्ये शिकत होते. तिथेच मोहनला पूनम आवडली आणि तो तिच्यावर प्रेम करू लागला. त्याला तिच्याशी लग्न करायचं होतं आणि त्यासाठी तो पूनमच्या मागे लागला होता. मोहनने एकदा गुलाबाचा गुच्छ भेट देऊन तिला प्रपोज केलं आणि त्यावेळी पूनमने सुद्धा त्याला नकार देऊ शकली नाही. मोहन ते एका श्रीमंत घरातला मुलगा होता, त्यामुळे त्याने लग्नाची मागणी केल्यावर पूनमच्या चुलता नकार देऊ शकला नाही. तिच्या चुलत्याने लग्नाला होकार दिला. पूनमची चुलती तर काहीही करून तिचे हात पिवळे करून तिला घरातून बाहेर काढण्यासाठीच उतावळी झाली होती, कारण पूनम तिच्या मुलींच्या सुखात एक काटा बनून राहिली होती. त्यानंतर मग पूनमचं लग्न मोहनसोबत झालं. एका अनाथ आणि श्री गरीब मुलीला श्रीमंत घर सासर म्हणून मिळालं होतं. प्रेम करणारा नवरा मुलगा म्हणून मिळाला होता. असं वाटत होतं जणू पूनमचं भाग्य उजळलं होतं. मात्र तिला तरी काय माहीत होतं की तिचं पुढचं आयुष्य खूप खडतर असणार आहे, कारण त्या घरात मोहन सोडला तर बाकी कोणालाही ती आवडत नव्हती. त्यामागचं कारण हे होतं की हे लग्न फक्त आणि फक्त मोहनच्या हट्टामुळे झालं होतं. त्याने घर सोडून निघून जाईल अशी धमकी दिली होती. मोहनच्या आई, वडील, भाऊ आणि बहीण या सगळ्यांना वाटत होतं की त्याने पूनमला सोडून द्यावं. त्या दोघांच्या लग्नाला अजून एक महिना पण झाला नव्हता, तोच पूनमच्या सासऱ्यांचा गाडीचा अपघात झाला. जीव तर वाचला, पण सगळेजण हेच म्हणायला लागले की पूनमचा पायगुणच खराब आहे. यावरून तिला सगळेजण टोचून बोलायला लागले. पूनम तर तिच्या सासऱ्यांची खूप काळजी घेत होती. त्यांना जेवण आणि औषध वेळेवर देत होती. तरी पण तिची सासू मात्र तिला सारखी टोचून बोलायची. त्यांना तर काहीही करून पूनमला त्या घरातून बाहेर काढायचं जणू भूत त्यांच्या अंगातच घुसलं होतं. त्यासाठी मग त्यांनी कट रचायला सुरुवात केली.
मोहनला तर काहीच समजलं नाही. दररोज पूनमला चुकीची आणि वेडी ठरवली जायची. एके दिवशी पूनमने तिच्या सासऱ्यांना औषध दिलं. नेमकं त्याच वेळी तिच्या सासूने ती औषधं बदलली, पण पूनमला यातलं काहीच माहीत नव्हतं आणि तिने नेहमीप्रमाणे औषधं दिली. त्याचा व्हायचा तोच परिणाम झाला. औषध बदलल्यामुळे त्यांच्या सासऱ्यांना खूप त्रास झाला आणि या सगळ्याचा आरोप पूनमवर करण्यात आला. त्यानंतर घरात तिच्यावर सगळेजण खूप आगपाखड करू लागले. सगळेजण तिच्यावर थुतू करू लागले आणि तिच्यावर आरोप करू लागले की पूनमने तिच्या सासऱ्यांचा जीव घ्यायचा प्रयत्न केला, त्यामुळेच तिने जाणून बुजून त्यांना चुकीचं औषध दिलं. मोहन पण तिच्या अंग अंगावर ओरडत म्हणाला की तू तर एवढी शिकलेली असूनसुद्धा असं अडाण्यासारखं कशी वागू शकतेस? पूनम तिच्या नवऱ्याला समजावत म्हणाली, अहो तुम्ही तरी माझ्यावर विश्वास ठेवा. मी त्यांची औषधं एका बॉक्समध्ये ठेवते. त्यात चुकीचं औषध कसं आलं मला नाही माहीत. यात माझी काहीच चूक नाही. हे ऐकून पण मोहन तिच्यावर खूप रागवत होता, कारण तो त्याच्या वडिलांवर खूप प्रेम करत होता. त्या दोघांना तर हे माहीतच नव्हतं की त्यांच्या घरातले मिळून त्या दोघांना वेगळं करण्यासाठी हे सगळं करत होते आणि त्यातच तिचे सासरे पण सहभागी होते. बराच पैसा खर्च झाला तेव्हा कुठे जाऊन तिच्या सासऱ्यांची थोडीशी तब्येत सुधारली. आता त्या घरात हळूहळू ही चालच पडली होती की काही चुकीचं घडलं, अनर्थ घडला की सगळेजण त्याचं खापर पूनमवर फोडत असायचे. असे सहा महिने निघून गेले. एकदा तिच्या नंदेला बघायला पाहुणे आले. मग काय, तिच्या सासूने लगेच पूनमला त्यांच्यासाठी जेवण बनवायचं फरमान सोडलं. पूनमला दिवस गेले होते, त्यामुळे तिला एवढ्या सगळ्यांचा स्वयंपाक करताना खूप त्रास होत होता. पण सासूच्या भीतीने ती काही बोलली नाही. तिला डॉक्टरांनी आराम करायला सांगितलं होता, पण ती गपगुमान स्वयंपाक करायला लागली. सगळेजण तिला टोचून बोलायचे, त्यामुळे ती कायम डिप्रेशनमध्ये असायची. ती प्रेग्नेंट असल्यामुळे तिला कमजोरी आली होती. अशा वेळेस तिला स्वयंपाक करता येत नव्हता. तिला खूप अशक्तपणा जाणवत होता. पण तिच्या नंदेला बघायला पाहुणे आलेत म्हटल्यावर नाईलाजाने तिला काम करावंच लागणार होतं. सासूने तर जणू तिला कामासाठी किचनमध्ये कोंबलं होतं. एवढ्या कडक उन्हात भर दुपारी ती पंधरा ते वीस जणांचा स्वयंपाक करू लागली आणि त्याचा परिणाम व्हायचा तोच झाला. तिला चक्कर आली आणि ती पोटावर पडली. तिला खूप त्रास झाला. घाईगडबडीत तिला दवाखान्यात नेलं, पण तिथे गेल्यावर समजलं की तिच्या पोटातलं बाळ पोटातच वारलं आहे. हे समजलं म्हणून खूप दुःखी झाला, कारण त्याला येणाऱ्या बाळाची खूप आतुरता होती. एवढं होऊनसुद्धा पूनमची सासू नाटकं करू लागली होती आणि तिने दवाखान्यातच रडून गोंधळ घालायला सुरुवात केली.
ती म्हणाली, अरे देवा, बघितलं का मोहन, या दळभद्रीने काय केलं? मी तर पहिलेच तुला सांगितलं होतं हिच्याशी लग्न करू नकोस, पण तू माझं ऐकलं नाहीस. मी तर आजी बनणार याची किती स्वप्न रंगवली होती. सगळ्यावर पाणी फिरवलं या मुलीनं. मी तर पहिल्यापासूनच सांगत होते की ही पांढऱ्या पायाची अपशकुनी आहे. बघ, हिने तर तुमच्या बाळालासुद्धा खाल्लं. जन्म होताच आपल्या आई बापाला खाऊन बसली. आपल्या घरी येता सासऱ्यांना अधू करून बसली. तूच विचार कर, असल्या मुलीशी लग्न करून तू काय मिळवलंस? आम्ही काय तिचे शत्रू होतो का? आम्हाला सांगू शकले असती की एवढ्या लोकांचं जेवण मी नाही बनवू शकत. आम्ही काय बळजबरी केली असती का? पण तिला तर हे मुलंच नको होतं, म्हणून तर जाणून बुजून तिने हे सगळं केलं. मोहनची स्वतःची अक्कल चालायची बंद झाली होती. त्याला पण वाटलं की त्याच्या आई बहीण जे बोलत आहेत तेच खरंच आहे. आता तर तो सुद्धा त्यांच्यावर विश्वास ठेवायला लागला आणि पूनमपासून लांब लांब राहू लागला. एका वर्षातच त्या घरात असं काही वातावरण तयार झालं की मोहन पूनमचा द्वेष करू लागला. जोपर्यंत नवऱ्याची साथ होती तोपर्यंत पूनम लढत होती, पण आता तर तिचा नवरासुद्धा घरातल्या लोकांच्या बोलण्यात येऊन तिचा तिरस्कार करू लागला होता. त्यामुळे पूनम आतून पूर्णपणे तुटून गेली होती. बघता बघता आता एक वर्ष लोटून गेलं. त्यांच्या लग्नाचा वाढदिवस जवळ आला. पूनमला सुद्धा असं वाटत होतं की आता सगळं काही ठीक होईल, पण लग्नाच्या वाढदिवसाला मोहनने तिला असं काही गिफ्ट दिलं की ती स्वप्नात देखील विचार करू शकत नव्हती. मोहनने तिला विश करण्याऐवजी म्हणाला, तुझ्याशी लग्न करून मी आयुष्यातली खूप मोठी चूक केली आहे. तू माझ्या आयुष्यातून आणि घरातून कायमची निघून जा. आता पूनमसुद्धा उदास राहू लागली. तिने फक्त दोन साड्या घेतल्या आणि त्यावर तिने तिचं सासर सोडून ती माहेरी आली. पण तिचं माहेर देखील तिचं नव्हतं. सासर सोडून चुलत्याकडे आली, पण तिथेसुद्धा तिच्या नशिबाने तिला दगा दिला. प्रत्येक वेळी तिच्यासोबत उभा राहणार तिचा चुलतासुद्धा काही दिवसांनी तिला सोडून देवाघरी गेला. चुलतीला तर तिला अजिबात सहन करत नव्हती. तिची चुलती तिच्या नवऱ्यामुळे पूनमला सहन करत होती, पण आता तीसुद्धा तिला टोचून बोलू लागली होती. काही दिवसांनी तिने सुद्धा पूनमला अपशकुनी म्हणून घरातून हाकलून दिलं. पूनम अनाथ तर होतीच, पण त्यासोबत आता ती निराधार झाली होती. कसं तरी तिला एका ब्युटी पार्लरमध्ये काम मिळालं. सहा हजार रुपये पगार होता. ती तिथे काम करू लागली. तिने रूम भाड्याने घेतली होती. रूम भाडे आणि घर खर्चात तिला पगार संपून जायचा. त्या दरम्यान मोहन आणि त्याच्या घरातल्यांनी तिची जरासुद्धा खबरबात घेतली नाही.
आता सासर सोडून पूनमला दोन वर्ष झाली. एक दिवशी तिला नोटीस मिळाली. त्यात मोहनने तिला सोडचिठ्ठीच मागितली होती. घटस्फोटाचे पेपर बघताच ती हमसून हमसून रडू लागली. तिला वाटलं आता तिचं आयुष्य अजून बर्बाद होईल. घटस्फोटाची कोर्टातली पहिली तारीख होती. जेव्हा तिचं नाव पुकारण्यात आलं तेव्हा ती आतमध्ये गेली. मोहन तिच्या आई आणि बहिणीसोबत आधीच तिथे बसला होता. केस सुरू होताच मोहनच्या वकिलांनी आधी त्यांच्या लग्नाच्याबद्दल काही खोटं नाटं सांगितलं. मग तो म्हणाला, जज साहेब, माझ्या आशेलासोबत खूप मोठा धोका झाला आहे. साधी भोळी दिसणारी पूनम एक वाईट चालीची बाई आहे. तिचे अनेक परपुरुषांसोबत अनैतिक संबंध आहेत. तिच्या सासूने कितीतरी वेळा तिला दुसऱ्या पुरुषांसोबत पकडलं आहे. ही बाई चरित्रहीन आहे. तिने गोड बोलून मोहनला फसवलं आणि त्याचं आयुष्य बर्बाद केलं आहे. मोहन श्रीमंत आणि पैसेवाला आहे, तर ही बाई अत्यंत लालची आहे. वाटलं तर तुम्ही हिच्या चुलतीला विचारू शकता. त्या लोकांनी पूनमच्या चुलतीला काही पैसे देऊन खोटं बोलायला सांगितलं होतं. त्यामुळे कोर्टात मोहनची बाजू अजूनच भक्कम झाली. पूनम अजूनच एकटी पडली होती. जज साहेबांनी तिला विचारलं की तुझा कोणी वकील आहे का? त्यावर तिने नाही म्हणून सांगितलं. त्यावर जज साहेब तिला म्हणाले, तुझ्यावर जे आरोप केले आहेत ते तुला मान्य आहेत का? पूनम म्हणाली, माझ्यावर समोरच्या वकिलांनी जे काही आरोप केलेत ते दुसऱ्या कोणी केले तरी मला काहीच फरक पडत नाही. फक्त माझ्या नवऱ्याला मला विचारायचं आहे की जे आरोप माझ्यावर त्यांच्या वकिलांनी केलेत ते खरे आहेत का? मला हे त्याच्या तोंडातून ऐकायचं आहे. जर त्यांनी सांगितलं की त्यांच्या वकिलांनी केलेले आरोप खरे आहेत तर मी ते सगळे आरोप स्वीकार करेन आणि घटस्फोटाच्या पेपरवर आत्ता लगेच सही करून मी त्यांना या नात्यातून मोकळं करेन. जज साहेबांनी मोहनला विचारलं, तुमच्या वकिलांनी तुमच्या बायकोवर लावलेले आरोप तुम्हाला मान्य आहेत का? याचं उत्तर विचारपूर्वक द्या, कारण हा एका बाईच्या चरित्र्याचा प्रश्न आहे. मोहन उभा राहिला आणि पूनमकडे बघत म्हणाला, माझ्या वकिलांनी पूनमवर जो काही आरोप लावला तो पूर्णपणे चुकीचा आणि खोटा आहे. माझी बायको पवित्र आहे. तिच्यासारखी पवित्र बायको पूर्ण जगात नाही. त्याचं बोलणं ऐकून कोर्टात सगळेजण अवाक झाले. प्रत्येकजण एकमेकांच्या आश्चर्याने तोंडाकडे बघू लागले. पूनमला ऐकून बरं वाटलं की तिच्या नवऱ्याने तिचा मान ठेवला, तिची इज्जत वाचवली. मोहनची आई आणि वकील त्याच्याकडे रागाने बघू लागले. जज साहेब त्याच्या वकिलाला झापत म्हणाले, खोटं बोलताना विचारपूर्वक बोलत जा, नाहीतर तुमची वकिली बंद करू होऊ शकते. त्यानंतर मग त्यांनी पुढची तारीख दिली आणि कोर्टाचं काम थांबलं.
मोहन आणि त्याच्या घरचे लोक त्यांच्या घरी गेले. त्याची आई म्हणाली, मोहन, तू स्वतःहून आपली केसची बाजू नाजूक केलीस. तुझ्यासाठी मी कितीतरी स्वप्न बघितली होती. दुसरी छान मुलगी पण बघितली होती. त्या भिकारड्या पूनमपेक्षा लाखपटीने चांगली होती. पूनमच्या भिकारी चुलतीने एक साडी पण दिली नाही कधी. शंभर रुपयाची साडी तर आम्ही आपल्या कामवाल्या बाईलासुद्धा देत नाही, आणि तसली साडी ती आम्हाला लग्नात घेऊन आली होती. तीच साडी मी तिच्या तोंडावर फेकून देणार होते, पण तुझ्याकडे बघून गप्प बसले. तिची लायकी तरी होती का आपल्या घरात राहायची? भिकारी कुठली. मोहन काही न बोलता शांतपणे घरातून निघून गेला. तो खूप उदास वाटत होता. तिकडे पूनम तिच्या घरी गेली होती. रात्रीचं जेवण करत होती. तिची आर्थिक परिस्थिती खूपच बिकट होती. जेवणाचे सुद्धा वांदे चालले होते. ती चटणी आणि शिळी भाकरी खात होती. तेवढ्यात अचानक तिच्या दारात कोणीतरी आलं म्हणून ती उठली आणि दरवाजा उघडला. तसा तिला धक्काच बसला, कारण दरवाजात मोहन उभा होता. ती काही बोलू शकली नाही. मोहन आत आला. त्याने बघितलं तर पूनमच्या ताटात शिळी भाकरी आणि चटणी होती, जी ती खात होती. पूनम त्याला म्हणाली, बोला, एवढं काय महत्त्वाचं काम आहे की तुम्ही एवढ्या रात्री इथे माझ्या घरी आला आहात? मी तुम्हाला सोडचिठ्ठी देईन, काळजी करू नका. त्या बदल्यात मला काही पोटगी पण नको आहे. मोहन म्हणाला, मी तुझी माफी मागायला आलोय. मला माहीत नव्हतं की माझा वकील तुझ्यावर एवढे घाणेरडे आरोप करेल. पूनम म्हणाली, जर नातंच राहिलं नाही तर मग माफी कशाला मागायची? जा, मी तुम्हाला मोकळं केलंय. माझं पूर्ण आयुष्य दुःखात गेलंय, पण माझ्यासारख्या गरीब मुलीवर तुम्ही प्रेम केलं त्याबद्दल तुमचे धन्यवाद. गरीब मुलीला तुमच्या घरची सून बनवली याबद्दल धन्यवाद. मोहन म्हणाला, मला माफ कर पूनम. पूनम म्हणाली, कशाबद्दल? मोहन म्हणाला, तुझ्याशी नीट न वागल्याबद्दल, तुझ्यावर अविश्वास दाखवला त्याबद्दल. माझे सगळे कुटुंब तुला घरातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करत होते, त्यामुळे सगळेजण हात धुवून तुझ्या मागे लागले होते. मी पण त्यांचं ऐकून तुझा अपमान केला, त्यासाठी मला माफ कर. पूनम म्हणाली, ठीक आहे, जा, मी तुम्हाला माफ केलं, पण आता मी कोर्टात येऊ शकणार नाही. जी काही कागदपत्र आहेत ती घरी पाठवून द्या, मी सही करून देईन. मोहन म्हणाला, एक शेवटची इच्छा आहे, पूर्ण करशील का? पूनम म्हणाली, काय? मोहन म्हणाला, आज शेवटचं तुझ्यासोबत बसून जेवायचं आहे, देशील का? पूनम म्हणाली, माझ्या गरिबाची चेष्टा करायला आलात का? तसंही नवऱ्याने सोडलेली बाई परत सासरी जात नाही, तुम्हाला तर माहीतच आहे. तरी पण तुम्ही असं का बोलताय? मोहन म्हणाला, आपला अजून घटस्फोट झालेला नाही, अजून काही दिवस शिल्लक आहेत. मला काही वेळ तुझ्यासोबत जगायचं आहे. तू माझं पहिलं आणि शेवटचं प्रेम आहेस.
पूनम रागात म्हणाली, निघा माझ्या घरातून. ज्या माणसाला खरं आणि खोट्यामधला फरक समजत नाही त्याच्याशी मला कसलाही संबंध ठेवायचा नाही. लहानपणापासून मी कधीच प्रेमाची भुकेलेली नव्हते, कारण देवाने माझं नशीबच तसं लिहिलं होतं. हे जी चटणी आणि भाकरी मी खाते ते पण माझं आवडतं जेवण आहे, कारण पूर्वीपासून माझी चुलती मला हेच देत होती. तिच्या मुलींचे जुने फाटलेले कपडे मला देत होती, त्यांचं उष्ट राहिलेलं अन्न मला देत होती. दिवसभर माझ्याकडून घरातली सगळी कामं करून घेत होती. आता तर मला या सगळ्याची सवय झाली आहे, पण ठीक आहे, ज्याला आईबाप नसतात त्यांचं हे असे हाल होतच असतात. तुमच्या घरात लग्न करून आली आणि काही दिवस राहून माझ्या सवयी बदलल्या, पण आता ठीक आहे. मी माझ्या जुन्या आयुष्यात सुखी आहे. म्हणूनच म्हणते की तुम्ही इथून निघून जा, मी तुमच्यासोबत नाही येऊ शकत. तुमचा बंगला, गाडी, तुमची इस्टेट तुम्हाला लखलाभ असो. घटस्फोट दिल्यावर सुद्धा मला तुमच्याकडून कसलीही पोटगी किंवा काही नको आहे. तुम्ही माझ्याकडून बिनधास्त राहा, मी तुमच्याकडे काहीही मागणार नाही. मोहन म्हणाला, इतकी निर्दयी बनू नकोस पूनम, प्लीज. मी आता कु इथून कुठेही जाणार नाही, मी इथेच राहणार. वाटलं तर मला धक्के मारून इथून हाकलून दे. असं म्हणत मोहन खाली बसला आणि समोर असलेलं पूनमचं जेवणाचं ताट त्याने घेऊन तो चटणी भाकरी खाऊ लागला. त्याने एक घास खाल्ला आणि त्याला भयंकर ठसका लागला. त्याने हा हू करत गटागटा पाणी पिलं. ते बघून पूनमला हसू आलं. ती म्हणाली, हे गरिबाचं जेवण आहे, तुमच्या श्रीमंताच्या जिभेला नाही सहन होणार हे अन्न. मोहन तिला म्हणाला, पूनम एक संधी दे यार, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. पूनम म्हणाली, दोन वर्ष झालीत माझ्याशिवाय तर राहतच आहात. मोहन म्हणाला, कसा राहतोय मला माझं माहीत आहे. दिवसरात्र फक्त तुझी आठवण येत असते. कायम दरवाजाकडे नजर लावून असायचो की तू आत्ता येशील. चल ना यार पूनम परत माझ्यासोबत, आता आपण एकत्र राहू. मला तुझ्यासोबत राहायचं आहे. पूनम म्हणाली, माझा हात सोडा. मोहन म्हणाला, नाही. पूनम म्हणाली, एकदा हात सोडा तर खरं. त्याने तिचा हात सोडताच तिने त्याला मिठी मारली आणि जोरजोरात रडू लागली. मोहनने पण त्याच्या अश्रूंना मोकळी वाट करून दिली. तो म्हणाला, पूनम मला माफ कर, मी तुझा गुन्हेगार आहे. तू गेल्यावर एका रात्री माझी आई, बाबा आणि बहीण हसून बोलत होते की बरं झालं तू ते घर सोडून निघून गेलीस. तेव्हा मला समजलं की मी किती मोठी चूक केली होती. नंतर मला समजलं की आईनेच ते औषध बदललं होतं आणि मी तुला दोषी ठरवलं. पूनम म्हणाली, आता शांत व्हा, मी तुम्हाला माफ केलं आहे. मला तुमच्या मिठीत आराम करू द्या. आज दोघांना पण एकमेकांच्या मिठीत छान वाटत होतं. त्यानंतर दोघांनी एकमेकांना माफ करून ते सुखात आयुष्य जगू लागले. मोहन आता त्याच्या आईबापांपासून दूर वेगळा त्याचं आयुष्य जगू लागला.